भरणी श्राद्धाविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. भरणी श्राद्ध कधी आहे, भरणी श्राद्ध कोणी कोणासाठी करावं, भरणी श्राद्ध जर तुम्ही तुमच्या पित्रांचं, तुमच्या घरामध्ये कोणी वारलं असेल त्यांचं तुम्ही केलं नसेल आणि ते मृत पावून बरेचसे वर्ष गेलेले आहेत, 8-10 वर्ष झालेले आहेत, 5-6 वर्ष झालेले आहेत, मग आता भरणी श्राद्ध करावं का? त्याचबरोबर जर मुलगा नसेल म्हणजे तुम्हाला भाऊ नसेल आणि तुमच्या आईवडिलांपैकी कोणी वारलेलं असेल तर मग त्यांचं श्राद्ध कोणी करावं किंवा श्राद्धाचा स्वयंपाक कोणी करावा घरामध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्हाला मासिक पाळी आलेली असेल तर अशामध्ये श्राद्ध तिथीला श्राद्ध कसं करावं, या व्यतिरिक्त अजून बऱ्याच साऱ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यावर्षी भरणी श्राद्ध 11 सप्टेंबर 2025 वार गुरुवार या दिवशी आलेला आहे. भरणी श्राद्ध हे चतुर्थी तिथीला किंवा पंचमी तिथीला येत असतं श्राद्ध पक्षामध्ये, तर यावर्षी पंचमी तिथीला आलेला आहे. एक गोष्ट तुम्ही इथे लक्षात घ्या, आपण एखादा व्यक्ती आपल्या घरामध्ये मृत पावला आणि त्या व्यक्तीच्या तिथीला आपण श्राद्ध पक्षामध्ये त्याचं श्राद्ध घालतो, तर ती पूजाविधी आणि भरणी श्राद्धाची पूजाविधी ही पूर्णपणे वेगळी आहे. भरणी श्राद्धामध्ये मंत्र असतील, स्तोत्र असतील, विधी असतील, सगळ्या वेगळ्या आहेत आणि तिथीला जे आपण श्राद्ध पितृपक्षामध्ये घालतो त्या विधी ज्या आहेत त्या पूर्णपणे वेगळ्या आहेत. आता आमच्याकडे, मी माझ्या घरचं तुम्हाला सांगते, पितरांच्या तिथीला श्राद्ध पक्ष असेल किंवा भरणी श्राद्ध असेल, काहीही असू द्या, हे आमच्याकडे गुरुजी बोलावूनच केलं जातं. आमच्याकडे कधीच घरच्या घरी श्राद्ध पक्ष पितृपक्षामध्ये केले जात नाहीत. तुमच्या घरी जर घरच्या घरी केले जात असतील तर तुम्ही पितरांच्या तिथीला जेव्हा पितृपक्ष करता ते तुम्ही घरच्या घरी करू शकता. पण जर तुम्हाला तुमच्या पितरांची भरणी श्राद्ध करायचं असेल तर माझं एक तुम्हाला सजेशन असेल प्युअर की तुम्ही गुरुजींना बोलवूनच भरणी श्राद्ध करा, कारण हा विधी पूर्णपणे वेगळा आहे. बाकी तुमची मर्जी, तुमच्या याच्यानुसार तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारून वगैरे तुमच्या भागानुसार तुम्ही जाणून घ्या घरच्या घरी करायचं असेल तर कसं करतात आणि त्यानुसार तुम्ही केलं तरी सुद्धा चालेल. पण माझं एक प्रामाणिक सजेशन आहे की तुम्ही गुरुजींना बोलावून करू शकता. भरणी श्राद्धाला एवढं महत्त्व का आहे? वारलेल्या व्यक्तीचं भरणी श्राद्ध करावंच असं का सांगितलं जातं? कारण भरणी श्राद्ध केल्याने जी वारलेली व्यक्ती आहे तिच्या जर काही तीर्थयात्रा करायच्या राहिल्या असतील, ती व्यक्ती काशीला गेली नसेल, गयाला गेली नसेल, किंवा जी आपण तीर्थस्थळं म्हणतो की आपण जेव्हा हयात असतो त्या तीर्थस्थळांना आपण गेलंच पाहिजे, तर अशा तीर्थस्थळांना जर ती व्यक्ती गेलेली नसेल तर भरणी श्राद्ध केल्याने तीर्थयात्रा केल्याचं जे पुण्यफळ आहे ते त्या आत्म्याला मिळतं. त्यामुळे भरणी श्राद्ध जी कोणी व्यक्ती घरामध्ये गेलेली असेल त्या प्रत्येक व्यक्तीचं करावं असं म्हटलं जातं. आणि भरणी नक्षत्राची देवता यमदेव आहेत, यमाला आद्य पितर असंही म्हणतात. यामुळेच कदाचित भरणी श्राद्ध करण्याला खूप जास्त महत्त्व प्राप्त झालेलं आहे. भरणी श्राद्ध हे फक्त पुरुषांचं करतात, भरणी श्राद्ध महिलांचं केलं जात नाही.
आता एक खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो बघा. आता दोन गोष्टी सांगणार आहे, या खूप महत्त्वाच्या आहेत. पहिलं म्हणजे जर मुलगा नसेल तर श्राद्ध पक्षात श्राद्ध कोणी करावं, आणि दुसरं म्हणजे 3-4 भाऊ आहेत, मग या 3-4 भावांपैकी श्राद्ध कोणी करावं, आणि सर्वात महत्त्वाचं मासिक पाळी असेल तर मासिक पाळीत श्राद्ध कसं करावं. सर्वप्रथम आपण जर तुम्हाला मुलगा नसेल किंवा तुम्हाला भाऊ नाहीये, फक्त मुलगीच आहे किंवा तुम्ही फक्त बहिणीच आहात, तर अशा वेळेला हे श्राद्ध पक्ष कोणी करावं, हा अधिकार कोणाला आहे ते मी तुम्हाला सांगते. माझ्या याच्यानुसार सांगते. आमच्या घरामध्ये जे मी लहानपणापासून बघितलेलं आहे, ऐकलेलं आहे, माझ्या घरामध्ये बरेच जण हे काम जे आहे ते करतात किंवा ॲस्ट्रॉलॉजर वगैरे सुद्धा आहेत. त्यामुळे आमच्याकडे जे आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगते. बाकी तुम्ही तुमच्या भागात तुमच्या शहरानुसार काही बदल असतील तर त्या गुरुजींना विचारून तुम्ही करू शकता. आमच्याकडे काय आहे, समजा भाऊ नाहीये, फक्त मुलीच आपण आहोत, समजा तुम्ही तिघी चौघी बहीण आहात, तर सर्वात मोठी बहीण जी आहे तिला अधिकार असतो आणि सर्वात लहान बहीण जी असते तिला अधिकार असतो. ज्या मधल्या बहिणी असतात त्यांना हा विधी करण्याचा किंवा श्राद्ध पक्ष वगैरे करण्याचा अधिकार नसतो. जसं की बघा, मी तुम्हाला माझंच उदाहरण देते. आम्ही दोघी बहिणी आहोत. माझे वडील आत्ता जानेवारीमध्ये वारलेले आहेत. तर आता भरणी श्राद्ध पक्षामध्ये माझ्या वडिलांचं जे आहे तर ते माझे मिस्टर करणार आहेत, कारण मी मोठी आहे माझ्या घरामध्ये, तर माझे मिस्टर हे सगळे विधी करणार आहेत. आता फक्त समजा दोघीच बहिणी आहेत, जसं की आम्ही दोघीच बहिणी आहोत, मी मोठी आहे ती लहान आहे, तर तिच्यासुद्धा मिस्टरांना हे विधी करण्याचा अधिकार आहे आणि माझ्यासुद्धा मिस्टरांना हे विधी करण्याचा अधिकार आहे. सेम तुमच्या घरामध्ये तुम्ही ज्या बहिणी आहात तर मोठ्या बहिणीच्या मिस्टरांना आणि लहान बहिणीच्या मिस्टरांना हे विधी तुम्ही तुमच्या घरात सुद्धा करू शकता, काहीही हरकत नाही. आणि एकटीच जर मुलगी असेल तर तुमचे मिस्टर करू शकतात, काहीही अधिकार नाही. आता सेम मुलांमध्ये तुम्हाला समजा मुलं आहेत, तुम्ही दोघं तिघं भाऊ आहात, तर मोठा भाऊ करू शकतो त्याला अधिकार आहे, किंवा सर्वात लहान भाऊ करू शकतो त्याला अधिकार आहे. जो मधला भाऊ असतो त्याला हे सर्व विधी करण्याचा अधिकार नसतो. पण आजकाल बघा बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की मोठा भाऊ काहीच करत नाही, लहान भाऊ वारलेला असेल किंवा लहान भाऊ सुद्धा करत नाही आणि मधला जो भाऊ आहे तो धार्मिक आहे, तो या सगळ्या गोष्टी पाळतो करतो. तर अशा वेळेला तुमच्या जवळपास जे कोणी गुरुजी असतील त्यांचा सल्ला तुम्ही घ्या आणि त्यानुसार करायचं की नाही करायचं हे तुम्ही ठरवू शकता. आता प्रश्न येतो तो म्हणजे मासिक पाळी असेल तर श्राद्ध पक्षामध्ये त्यांच्या तिथीला श्राद्ध कसं करायचं, किंवा भरणी श्राद्ध आलं आणि तुमची मासिक पाळी आलेली आहे, मग अशा वेळेला काय करायचं. आमच्याकडे असं पाळलं जातं बघा, समजा तुम्हाला मुलगा आहे, तुमचा मुलगा विधी हे सगळं करणार आहे, किंवा तुम्हाला फक्त मुलगीच आहे आणि तुमचे जावाई हे सगळे विधी करणार आहेत आणि तुमच्या सुनेला मासिक पाळी आलेली आहे किंवा तुमच्या मुलीला मासिक पाळी आलेली आहे, तर अशा वेळेला तुमचा मुलगा सुद्धा त्या दिवशी त्या तिथीला श्राद्ध पक्ष विधी करू शकत नाही किंवा तुमचा जावई सुद्धा श्राद्ध पक्ष विधी करू शकत नाही. आता बघा, आपण घरात देवपूजा एखादं व्रत काही असलं आणि मुलगी समजा मासिक पाळी तिला आलेली असेल, सुनेला मासिक पाळी आलेली असेल, तर तुमचा मुलगा किंवा घरातील इतर मंडळी करू शकतात. पण श्राद्धा पक्षाला असा नियम आहे जो व्यक्ती हे विधी करणार आहे त्याची बायको किंवा त्या महिलेला जर मासिक पाळी आलेली असेल तर तो व्यक्ती हे विधी करू शकत नाही. आता बघा, आजकाल बरेचसे असे ब्राह्मण कुटुंब आहेत की जे काही पाळत नाहीत किंवा हां चला चला असं चालतं तसं चालतं असं सांगतात. पण आमचं जे कुटुंब आहे, स्पेशल मी आमच्या कुटुंबाबद्दल सांगते, आमच्याकडे सगळे रिच्युअल्स फॉलो केले जातात. पूर्वीपासून जे आलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी पाळल्या जातात. त्यामुळे मी तुम्हाला एवढं डिटेलमध्ये सांगत आहे. आणि बरेचसे जे सणवार वगैरे जे असतात त्याच्यासाठी आमच्याकडे खूप कडक नियम असतात. त्या तर गोष्टी मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा करत नाही, तुम्हाला सांगतसुद्धा नाही. जे नॉर्मल सगळीकडे असतं त्या गोष्टी सांगते. पण आमच्याकडे सगळ्या गोष्टी खूप प्रॉपर फॉलो केल्या जातात आणि त्या प्रॉपर केल्या जातात. तर आमच्याकडे असं आहे. पण तुम्ही तुमच्या भागातील जे गुरुजी वगैरे आहेत त्यांना विचारू शकता. ते जर म्हटले की चला तुम्हाला मासिक पाळी आलेली आहे पण तुमचे मिस्टर करू शकता, तर अशा वेळेला तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. मी तुम्हाला माझ्याकडचं सांगितलं. पण माझं एक प्रामाणिक तुम्हाला सांगणं असेल किंवा सजेशन असेल की तुम्हाला जर तुमच्या पितरांच्या श्राद्ध तिथीला मासिक पाळी वगैरे आली असेल तर तुमच्या मिस्टरांना हे विधी वगैरे करून देऊ नका. कारण पूर्वीपासून जे तज्ज्ञ गुरुजी वगैरे आहेत, पिढ्यानपिढ्या ह्या गोष्टी चालत आलेल्या आहेत, हा नियम चालत आलेला आहे, तर याचं नक्कीच तुम्ही पालन करू शकता. शेवटी बघा, ज्याची त्याची मर्जी आहे. आता प्रश्न येतो तो म्हणजे की श्राद्ध पक्षाचा जो स्वयंपाक असतो तो कोण करावा? तर श्राद्ध पक्षाचा स्वयंपाक हा सवाष्णी स्त्री, सवाष्णी महिलेनेच करायचा असतो. आता बरेच जण म्हणतात की जी सवाष्ण नाहीये तिला अधिकार नाहीये का, असं नाहीये का? तर बघा, मी माझ्याकडचं तुम्हाला सांगते, तुमच्याकडे जमत असेल, तुम्हाला पटत असेल तर त्यांनी केला तरी सुद्धा चालतो. पण शक्यतो पूर्वीपासून किंवा शास्त्रात असं सांगितलेलं आहे, पूर्वीपासून जी तज्ज्ञ मंडळी गुरुजी लोक आहेत ते असं सांगतात की सवाष्णी महिलेनीच हा स्वयंपाक करावा. शेवटी ज्याची त्याची मर्जी आहे. आता सर्वात महत्त्वाचं की भरणी श्राद्ध कोणाचं करावं आणि कधी करावं? तर बघा, सर्वात अगोदर मी तुम्हाला ही एक गोष्ट क्लिअर करते की प्रत्येक घराण्याच्या रूढी परंपरा वेगळ्या असतात. तुमच्या घराण्यानुसार तुमच्या परंपरा ह्या वेगळ्या असू शकतात. मी माझ्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा आहेत, ज्या पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत, त्यानुसार तुम्हाला सांगते की आमच्याकडे जर कोणी वारलं असेल तर वर्ष श्राद्धाच्या अगोदर जेव्हा पितृपक्ष येतो, पितृपंधरवाडा येतो, त्यामध्ये जेव्हा भरणी श्राद्ध नक्षत्र असतं तर त्या नक्षत्रावर जी गेलेली व्यक्ती आहे, जिचं वर्षश्राद्ध झालेलं नाहीये, त्या व्यक्तीचं भरणी श्राद्ध केलं जातं. आता बऱ्याच ठिकाणी काय आहे की वर्षश्राद्ध झाल्यानंतर जो पितृपंधरवाडा येतो, जो पितृपक्ष येतो, त्याच्यामध्ये जे भरणी नक्षत्र येतं त्या नक्षत्रावर त्या व्यक्तीचं भरणी श्राद्ध केलं जातं. म्हणूनच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की प्रत्येक घराण्याच्या रूढी परंपरानुसार ही पद्धत वेगळी असू शकते. तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा, तुमच्या भागातील जे गुरुजी वगैरे आहेत त्यांना तुम्ही विचारा की आमच्या घरातली ही व्यक्ती वारलेली आहे, तिचं वर्षश्राद्ध झालेलं नाहीये, मग भरणी श्राद्ध कधी करायचं? वर्षश्राद्ध झाल्यावर करायचं की अगोदर करायचं? त्या गुरुजींनी किंवा तुमच्या घरातील मोठ्या मंडळींनी सांगितलं की अगोदर करायचं वर्षाच्या आत, तर तुम्ही करा. आणि तुमच्या घरातील मोठी मंडळी किंवा तुमच्या भागातील गुरुजी म्हटले की नाही, वर्षश्राद्ध झाल्यावर करा, तर तुम्ही तसंच करा. कारण आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्या जाणून घेणं, त्या पाळणं आणि पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आणि आमच्या घराण्यातील रूढी परंपरेनुसार आमच्याकडे वर्षाच्या आत जेव्हा श्राद्ध पक्ष येतं आणि एखादी व्यक्ती गेलेली असेल तर भरणी नक्षत्रावर त्या व्यक्तीचं भरणी केलं जातं. जसं की माझ्यासुद्धा वडिलांचं आता 11 तारखेला भरणी आम्ही करणार आहोत. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या घरातील मंडळींनी सांगितलं की वर्षाच्या आतच करतात तर त्या गोष्टीवर डाऊट आणायचा नाही. आणि तुमच्या भागातील मंडळींनी सांगितलं, घरातील मंडळींनी सांगितलं की आपल्याकडे वर्षश्राद्ध झाल्यावर करतात तर वर्षश्राद्ध झाल्यावरच करायचं, तेव्हा मनामध्ये डाऊट आणायचा नाही की ह्यांनी असं सांगितलं, त्यांनी तसं सांगितलं, मी ह्या चॅनलवर असं ऐकलं, मी गुगलवर तसं वाचलं, असं मनामध्ये डाऊट आणायचं नाही. आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा आहेत ना त्याच माझ्यासाठी योग्य आहेत आणि त्याचंच पालन मला करायचं आहे, या गोष्टीवर ठाम राहायचं. मनामध्ये कोणतंही हे चूक की बरोबर अशी शंका आणायची नाही. जर आपापल्या घराण्याच्या रूढी परंपरा तुम्हाला फॉलो करायच्या असतील, पुढे चालू ठेवायच्या असतील तर, आणि जर ह्यांनी असं सांगितलं, त्यांनी तसं सांगितलं, कोणाच्या सांगण्यावर जर गोष्टी करायच्या असतील तर मग तुमचं तुम्ही ठरवू शकता. I hope मी बऱ्याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहेत. तरी अजून काही श्राद्ध पक्षाबद्दल प्रश्न असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारा, नक्कीच येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. किंवा छोटंसं उत्तर असेल, टायपिंग वगैरे जास्त नसेल तर खाली कॉमेंटमध्ये सुद्धा तुमच्या त्या प्रश्नाचं मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार.